नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झालं का दुपारचं जेवण वगैरे? माझं पण झालेलं आहे जेवण. तर आले घरी आत्ताच, जरा फ्रेश झाले आणि म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. दूध गरम केलं आणलं होतं आणि मेथी आणली, 25 रुपयाला पेंडी आणली बघा एवढी, खूप छान आहे, मस्त बारीक पानाची आहे, गावरान आहे. आणि आणली आता हिला नीट करायचं आहे, जरा तोडून घ्यायची. आणि भांडे राहिले तर अजून घासायचे, हे बघा. आणि वांगे आणलेत मस्तपैकी आणि टोमॅटो आणलेत, मस्त गावरान वांगे आहेत बघा. तर संध्याकाळी आता बनवू वांगे आणि मेथीची भाजी उद्याच्याला नीट करून ठेवायची. अजून मसाला पॅकिंग करायचं आहे आपल्याला, हळद पॅकिंग करायची. तर चला आता मी काय करते, पहिलं मसाला पॅकिंग करून घेते, नंतर मग भांडे वगैरे सगळे घासून घेते स्वच्छ, भाजी नीट करून घेते. तर मसाला पॅकिंग करायचा आहे आपल्याला. तर कोणाला कोणाला पाहिजे तर नक्की सांगा बरं का मसाला आणि हळद. तर आपल्याला हळद पण पॅकिंग करायची. हे बघा हळद पण आहे आपल्याकडे विकण्यासाठी, तर आता ही पण पॅकिंग करायची आहे. तर कोणाकोणाला पाहिजे तर नक्की सांगा बरं का मला. आणि मस्त हळकुंड दळून आणलेले आहेत बरं का, प्युअर हळद आहे. तर चला आता मी पॅकिंग करते. हाय सगळ्यांना, चला मी मसाला पॅकिंग करते आता इकडं. तर मसाला कोणाला कोणाला घ्यायचा आहे तर नक्की सांगा बरं का. केली आता सुरुवात. आणि हळद पण आहे त्याच्यासोबत. ह्या अशा पिशव्या आणल्या तोपर्यंत, ह्या मोठ्या आहेत अर्धा किलोच्या, तर आपण पाव पाव किलो भरलेला आहे याच्यामध्ये बघा.
तसा विकलाय माझा 2 किलो मसाला बरं का, कामातच विकला, घेऊन गेले होते सोबत. कोणाकोणाला पाहिजे नक्की ऑर्डर करा, नंबर देईल मग मी. आपण हळदी पण आता पॅक करणार आहे. बघा हळदी पण पॅकिंग पाव किलो या. आणि मसाल्यासोबत तुम्हाला हळदी पावडर मिळेल, धना पावडर मिळेल आणि मिरची पावडर पण, ज्यांना ज्यांना मिरची पावडर पाहिजे मिरची पावडर पण मिळणार. आणि हळद आपली चांगली आहे, हळकुंड घेऊन दळून आणायची, ओरिजिनल हळद आहे.
हे बघा, एवढी पॅकिंग करते, थोडीशी अजून राहिलेली. तर भाजी साफ करायची, भांडे घासायचे, पुन्हा स्वयंपाक करायचा.
तर झालं, हळदी पाकिट झाले आता पॅकिंग. आपण थोडीच आणली होती हळदी, आता एवढे विकली का मग नंतर परत आणणार. हे बघा, अशा पिशव्या आणलेल्या पॅकिंग करायला. आता तुम्हाला दाखवते कशी आपण पॅकिंग केलेली आहे. आणि मसाला घ्यायचा असेल तर नंबर देते, ऑर्डर टाकायच्या. पहिलं कमेंटमध्ये सांगा काय काय घ्यायचं तुम्हाला, तसं मला बनवायला. मग एकदा घेऊन बघा थोडा थोडा, चांगला वाटला तर मग पुन्हा घ्या, पुन्हा बनवणार मग मी. आपली सुरुवात आहे व सुरुवात भावांनो बहिणींनो. आता लगेच एकदम आपल्याला नसतेत ना याला थोडा टाईमच लागत असतो. केली पॅकिंग. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवू का? ठेवते. तुम्हाला व्यवस्थित दिसेल मग. हो ना, अशा ठेवते. असं व्यवस्थित दिसेल मग तुम्हाला. मी खाली ठेवले.
ओरिजिनल हळदी आहे बरं का, घेऊन बघा एकदा, कसं नाही कळणार तुम्हाला. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते मी. अशी पॅकिंग केलेली आहे. आता थोडीच केली बरं का आज. चला दाखवते तुम्हाला. हे बघा मैत्रिणींनो, हे अशी पॅकिंग केलेली आहे मी. एवढीच केली, अजून बाकीची राहिली. आता बाकीचं काम करायचं आहे मला, त्याच्यामुळे आता एवढीच पॅकिंग केलेली आहे मी. तर कोणाकोणाला घ्यायचं आहे ना तर नक्की सांगा कमेंटमध्ये पटापट, म्हणजे मला नंबर द्यायला मग. आणि त्याच्यासोबत आपल्या धना पावडर पण आहे आणि लाल मिरची पावडर पण भेटणार, हळदी भेटणार आणि तुम्हाला अजून मालवणी मसाला पाहिजे असेल तर तो पण भेटणार आणि आपला काळा मसाला. हे बघा, बघा हळदी आपली एक नंबर आहे बरं का, हळकुंड दळून आणलेली. तर छान असा आहे सगळं मसाला वगैरे. अजून धना पावडर आणायचे, मिरची पावडर आणायची, मालवणी मसाला आणायचा आहे करून म्हणजे मिरच्या वगैरे मसाला वगैरे सगळं घेऊन येणार आहे आणि भाजून वगैरे नेणार, मग कुठून आणणार. कोणाकोणाला मसाला पाहिजे पटापट सांगा मला. बघा, आणि व्हिडिओ कसा वाटतोय सांगा आणि माझा छोटासा बिझनेस तुम्हाला कसा वाटतोय सांगा. आणि तुम्ही सपोर्ट केला तर सगळे काही शक्य होणार आहेत. तर आपल्या भाऊ बहिणीची, आपल्या यूट्यूब फॅमिलीची साथ असली पाहिजे, आशीर्वाद असला पाहिजे आणि चांगल्या कामासाठी शुभेच्छा पाहिजे. शुभेच्छा द्या आणि माझा बिझनेस असाच वाढत वाढत जावा पुढं, असं देवाचरणी प्रार्थना. तुम्ही पण करा, मी पण करते. आणि थोडा थोडा मसाला तुम्ही घेऊन बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कोणता कोणता मसाला पाहिजे, काय पाहिजे, तर मी तो बनवून देणार. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.